हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी सिमला मिरची घेतलेली आहे, दोन हिरव्या, एक पिवळी आणि एक लाल. कोणती पण एक कलरची घेतली तरी चालेल. आणि त्याला तेल लावून धुवून तेल लावून असं भाजून घेते. आपण सिमला मिरचीची चटणी बनवणार आहोत. बघा, त्यासाठी मी सर्व भाजून घेते. एकदम टेस्टी लागते, एकदा करून पहा, खूप छान लागते ही चटणी. आपण हिरव्या मिरच्या पण थोड्याशा छोट्यावाल्या कमी कमी तिखटवाल्या भाजून घेऊया. हे पहा, छान अशा भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. एक दोन तीन मिनिटं लागतील ते भाजण्यासाठी. हे पहा, आपलं भाजून झालेलं आहे. मग गॅस बंद करते, काढून घेते. हे बघा, अशा भाजलेल्या आहेत, छान असं भाजलेलं आहे. त्याच्यात मी देठ काढून घेते. ह्या पण दोन मिरच्या घेतल्या होत्या मी. हे बघा, आता याचे मी देठ काढून घेते आणि चॉपरमध्ये घालायचे आपल्याला. चॉपरमध्ये करायचं म्हणजे छान बारीक होतं, व्यवस्थित दरदरा असं राहतं. नसेल तुमच्याकडे चॉपर तर मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करून हे करून घ्यायचं, फिरून घ्यायचंय. असे तुकडे करून टाकूया आपण त्याच्यात. तुम्ही कधी केली नसेल अशी भाजी, बघा करून पहा, खूप छान लागते. एका चपातीऐवजी तुम्ही दोन दोन चपात्या खाशाल, इतकी छान टेस्टी लागते ती. हे पहा, दोन मिरच्या घालू आपण. तुम्हाला कशा लागतात कमी जास्त तिखट तसं मिरची घालू शकता तुम्ही. ह्या मिरच्या घातल्या, लसूण पाकळ्या घालून घेऊया, कोथिंबीर घालूया आणि चवीनुसार मीठ घालू. पुदिना असेल तर पुदिना पण घालू शकता, आता माझ्याकडे पुदिना नाही आहे. चवीनुसार मीठ घालून घ्या. त्यात थोडा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालते मी.
आणि आता आपण फिरवून घेऊया. खूप बारीक नाही करायचं, असं दरदरा असं ठेवायचं. हे पहा, आपली चटणी तयार झालेली आहे. हे पहा, अशी इतकी छान असा बघा, असं दरदरा ठेवायचं, खूप टेस्टी लागते. सर्व काढून घेऊया आपण आता. तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, किती छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आपली सिमला मिरचीची चटणीची रेसिपी तयार.